गुजरातहून पनवेल येथे प्रॉपर्टीच्या कामासाठी आलेल्या हर्षद प्रजापती यांच्या गाडीला कर्जत खोपोली रस्त्याने प्रवास करत असताना नांगुर्लेजवळ हर्षद प्रजापती हे आपल्या जी जे सतरा सी के पस्तीस पस्तीस या क्रमांकाची मारुती सुझुकी बालेनो अल्फा या कार मुंबईत आले होते. दरम्यान नांगुर्लेजवळ या कारला अचानक आग लागली आणि त्या आगीबद्दल कल्पना येताच चालक गाडीतून बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. स्वामी समर्थ पळसदरी दर्शनानंतर परतीच्या प्रवासात असताना त्यांच्या गाडीने पेट घेतला तरी स्वामींच्या दर्शनाने त्या सर्वांचे प्राण वाचले आहेत. हे गुजरातहून पनवेल येथे एका प्रॉपर्टी प्रकल्पासाठी आले होते. या दरम्यान त्यांनी आध्यात्मिक स्थळ म्हणून पळसदरीतील स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेतले होते आणि स्वामींचं त्याच्या पाठीशी धावून आल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. Bureau report, Karjat live.